नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका दाखवणार असे पारंपरिक शेतीचा जोत, तर कसा असता जोत वगैरे. आणि आता शेतीक सुरुवात झाली आहे, तर मी तुमका आता दाखवणार असे जोत वगैरे. तर कोकणातील एक पारंपरिक श- शेतीक अजूनही जोत वापरतात. तर- तर टिलर वगैरे इले होत, पण जोत अजूनही जिवंत आहे. तर मी तुमका आता दाखवते जोत वगैरे कसा काय कोपऱ्यात धरले नाही आता. तर मंडळी, मी आता जोत बघू गेलो तर पारंपरिक शेतीचा तुमका मी जोत दाखवणार असेल. तर आता शेतीसाठी विविध असे सुविधा वगैरे उपलब्ध झाले आहेत, पण अजूनही जोत जिवंत. तर हे माझ्या समोर बघू शकतास, या पूर्ण मातीचं घर हा, ह्या समोर बघू शकता. आणि या असा खोपाट हा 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 योग सांगते का. तर मंडळी, माझ्या समोर बघू शकतास तुम्ही, तर ह्या असा मातीचं घर, तर पूर्णपणे मातीचं आणि खूप वर्ष पूर्वीचा घर आहे हा. तर तुम्ही बघू शकतास आणि फील करू शकतास की मातीची घरं अजूनही जिवंत असतात. तर पूर्णपणे मातीचं घर आणि ह्यो असं मागर. तर तुम्ही आता मांगर वगैरे तुम्ही आता तुमका असं बघूक भावनत नाही, पण मी तुमका दाखवतो या व्हिडिओत. आणि बघू शकतास आता मी सम समोर महापुरुषाच्या मंदिराच्या मागे जोत धरल्याने या, तर तुमका मी जोत दाखवतोय. तर मंदिराच्या आजूबाजूक तुम्ही बघू शकतास हिरवगार असो निसर्ग असो नटलो हा पूर्ण. आणि कोपरे वगैरे बघा हिरवे गार झाले चरावान. तर आता तुमका मी घेऊन जातोय समोर माझ्या जोत धरल्याने हा. आणि समोर तुम्ही बघू शकतास लांबूनच दिसता जोत. तर तुमका मी जोत दाखवते कसा असता. तर रेड्यांचा जोत हा. तर आता ही जोता तुमका बघूक भेटणार नाही, पण आता तुमका मी या व्हिडिओ मध्ये दाखवणार असे की जोत वगैरे कसा असता. तर आजूबाजूचे सगळे कोपरे आहेत ना, हे सगळे कोपरे अ, शेती इकडे होणार म्हणजे नांगरणार आहेत. त्यानंतर इकडे लावणी वगैरे होणार. त्या शेतीक अ, सुरुवात आता होणार. आणि हे बघू शकतास कोपऱ्यांच्या बाजू कसे माड वगैरे लावले नाहीत. आणि समोर एक कौलारू घर हा. तर कौलारू घराच्या बाजूसून मी आता जातोय. तर हे एक कोपरो नांगरून झालो आहे बघा, तर सकाळी झाल्याने असताना वाटतं जात. आणि आपण घर तुम्ही बघू शकतास. आणि बाजूक असा गवताचा उडी आहे. तर मंडळी आता माझ्या समोर बघा, तर या धरल्याने हा जोत. तर मंडळी अशी आता जोता तुमका कमी बघूक भेटतील, पण अजूनही जोता आपल्याक बघूक भेटतात अं, की ते टिलर इल्यामुळे आपला आता जोता एवढे भेटणार नाही बघूक. पण आता तुम्ही बघू शकता या व्हिडिओत की पारंपरिक शेतीसाठी अशी जोता पूर्वी धरली जायची.
तर मंडळी तुमका मी जोत दाखवता दाखवता एक कौलारू घरा दाखवते. समोर माझ्या बघू शकतास, पुन्हा एकदा दाखवते. आणि बाजू गुढी वगैरे बघा, आता गायक वगैरे इथे बांधणार आहेत या साईडला. तर ह्यो इकडे कोपरो नांगरून झालो बघा या घराच्या बाजूकाचा. आणि आता मी असं आहे उभो महापुरुष मंदिराच्या समोरच बाजूकच असे. तर तुमका एकदा समोरून एकदा जोत दाखवते. तर बघा ह्यो एक कोपरो नांगरून झालो, हे दोन झाले आहेत. आणि इकडे भात वगैरे आता पेरल्यान या, तर इकडे बघू शकतास. आणि समोरचा नजारा बघा किती अप्रतिम असो दिसता आपल्याला बघूक गावता. तर नक्की व्हिडिओ सपोर्ट करा जास्तीत जास्त. आणि इकडे घरा वगैरे असत या साईडला, हे बघू शकतास. तर तुमका नक्कीच ह्यो सगळं निसर्ग बघून गावची नक्कीच आठवण येतली. तर आता तुमका एकदा जवळून जोत दाखवते जाऊन. तर आता मी इकडून असं फिरून जाते मंदिराकडनं. तर मंदिराचा व्हिडिओ तुम्ही बघू शकतास, तो पण व्हिडिओ मी केलो आहे, तर तो पण व्हिडिओ नक्की बघा. तर हे असे कोपरे नांगरले जातात. तर कितीही डीलर वगैरे इले ना तरी जोताशिवाय जी शोभा ना शेती ते तुम्ही तुमका खरंच बघू गावाचे नाही. तर एकदा तुमका मी जवळ ना दाखवते जोत. तर ह्या माझ्या समोर बघू शकता जोत. तर रेड्यांचा जोत आहे, नागर वगैरे बघा, हे सगळं लाकडी नैसर्गिक लाकडं वस्तूंपासूनच सगळं बनवलेला. तर रेडे वगैरे बघू शकतास. आणि समोर गाय बांधलेली आहे बघा. आता जोत तर धरून झाला आणि थोडी आता विश्रांती घेतली रेड्यानी. तर आता धनरसच गोटो, कारण इकडे बघू शकतास तुम्ही भात वगैरे पेरतात की ता आणि फोडतात ढिपळा वगैरे, कारण जमीन मऊ वगैरे होऊ गया म्हणून. आणि त्याच्यानंतरच तो तर उगवण होऊ शकतो वरती. तर ही अशी ढिपळा फोडूची असतात ती, जेणेकरून माती मऊ होई. आणि आता हे गुटो घेऊन येईल बघा, आता गुटो बांधतले. तर ह्यो मित्रांनो असं गुटो मारलो आता. आणि गुटो बांधल्यानंतर ही जी तुमका ढिपळं आहेत ना समोर तिथं माती, ती पूर्ण प्लेन होणार, म्हणजे मऊ होणार एकदम.
तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकतास इकडे ह्यो आता असं धरलं आता कुठं, तर शेती करताना असं कुठं धरू आणि तुम्ही आता माती बघू शकता इकडून कशी लेवलमध्ये एक प्लेन होता बघू शकता तुम्ही. तर तुमका आता समोर गेल्यानंतर दाखवते. तर हे बघा इकडे आता अशी तुमका ठिपका दिसतात, पण इकडून तुम्ही माती बघू शकता किती मऊ झाली ती. आणि तिकडे पण मेरेनी जरा सारखे करतात मेरे वगैरे कुदीन. तर हो बघा असं कुठं फिरवलं आता कोकणात पारंपारिक शेती अशी केली जाते आणि तुमका असे अनेक व्हिडिओ दाखवतले की शेती कशी काय जोता वगैरे धरतात. तर ह्या जोतात तुम्ही एन्जॉय करू शकता ह्यो ह्यो कुठं वगैरे. तर कोणाकोणाक नक्कीच जुने दिवस आठवतले ह्या बघून. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच आमका कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ सपोर्टसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करा. तर माझा काहीच प्लॅन नव्हतं की ह्यो व्हिडिओ मी बनवीन जोताचं वगैरे आणि तुमका मी दाखवेन, पण जेव्हा मी मंदिराकडे शूट करून गेले तेव्हा मला या जोत दिसल्या आणि मी तुमका थोडक्यात दाखवायचा एक प्रयत्न केला की जोत वगैरे नांगरणी वगैरे कशी करतात. तर पारंपरिक शेतीची जात कसा धरतात ह्या मी तुमका दाखवलं आणि कुठं वगैरे कसं धरतात ते दाखवले. त्या व्हिडिओक नक्कीच सपोर्ट करा तुम्ही आणि तुमका मजा येईल असते व्हिडिओ बघू. तर असेच भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.